मित्रांनो, जय शिवराय. टी व्ही मनोरंजन क्षेत्रातील प्रसिद्ध मराठी अभिनेत्री titeeksha tawde आज विवाहबंधनात अडकणार असल्याचे बोलले जात आहे. गेल्या काही दिवसापासून तितीक्षा आणि सिद्धार्थच्या लग्नाची चर्चा रंगली होती. आता सोशल मीडियावर त्याच्या साखरपुड्याचे फोटो व्हायरल झाले आहेत. तितीक्षानं तिच्या अभिनयानं चाहत्यांना जिंकून घेतलं आहे. सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेतून तिनं प्रेक्षकांची पसंती मिळवल्याचे दिसून आले आहे. अशातच तिच्या साखरपुड्याच्या फोटोंनी चाहत्यांच्या प्रतिक्रियांना उधाण आले आहे. तितीक्षानं आपली गोड बातमी चाहत्यांना शेअर केली असून चाहत्यांनी तिच्यावर कौतुकाचा वर्षाव केला आहे. गेल्या काही दिवसापासून तितीक्षा आणि तिचा मित्र sidharth bodke यांच्या रिलेशनशिपची चर्चा होती. या दोन्ही सेलिब्रिटींच्या फोटोवर चाहत्यांनी कमेंटचा वर्षाव करत त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. ते फोटो शेअर करताना तितीक्षा आणि सिद्धार्थ म्हटलं आहे की आता यापुढचा प्रवास माझ्या सगळ्यात चांगल्या मित्रासोबत. त्या फोटोमध्ये सिद्धार्थ आणि तितीक्षा यांचा लुक हा चाहत्यांच्या प्रतिक्रियेचा विषय आहे. सिद्धार्थनं व्हाईट कलरचा इंडो वेस्टर्न आउटफिट परिधान केला असून त्याने त्याचे फोटोही कौतुकाचा विषय आहेत. मराठी मनोरंजन विश्वातील या दोन्ही सेलिब्रिटींना चाहत्याकडून खूप सारं प्रेम आणि शुभेच्छा मिळताना दिसत आहेत. आता सोशल मीडियावर तितीक्षा आणि सिद्धार्थच्या हळदीचे आणि त्यातील काही कार्यक्रमांचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. त्या दोन्ही सेलिब्रिटींना डान्स हा देखील चाहत्यांच्या कौतुकाचा विषय ठरतो आहे. मित्रांनो, तुम्हाला जर बॉलिवूड, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.